नमस्कार, मी Dr Mansi Songirkar, cardiac rehabilitation physiotherapist, तुमचं पुन्हा स्वागत करते कार्डियाक rehabilitation च्या ह्या नवीन सिरीजमध्ये. मागच्या काही यूट्यूब videosमध्ये कार्डियाक rehabilitation, त्याचे फेजेस आणि समज गैरसमज ह्या बाबतीत मी बरीच माहिती आपल्या तुमच्या सगळ्यांसोबत शेअर केली आणि त्यातनं भरपूर प्रतिक्रिया, फीडबॅक्सही आल्यात आणि तिथेच बरेचसे डाऊट्स पेशंट्सला होते आणि त्यातूनच हा निर्माण झालेला टॉपिक आहे restriction, physical activity restrictions after cardiac procedure. म्हणजेच मी कुठली क्रिया केली पाहिजे आणि मी कुठली क्रिया नाही केली पाहिजे कुठल्याही कार्डियाक प्रोसिजरनंतर. तर साहजिक असा हा डाऊट प्रत्येक पेशंटच्या मनामध्ये असतो की मी काय ॲक्टिव्हिटी केली पाहिजे आणि मी काही नाही केलं पाहिजे. तर एक समजून घ्या की तुमची कुठलीही कार्डियाक प्रोसिजर असू दे, तुम्हाला 6 आठवड्यापर्यंत हेवी ॲक्टिव्हिटी करायची नाही आहे. आपण स्टार्ट करूयात ओपन हार्ट सर्जरी म्हणजे CABG पासून. तर समजून घ्या ही एक गोष्ट की cardiac surgery, open heart surgery याच्यामध्ये तुमच्या छातीचा जो हा पिंजरा असतो त्याला स्टर्नम नावाच्या बोननी कनेक्ट केलेला असतो. तर त्या स्टर्नम, त्या हाडाला कापतात आणि हृदयापर्यंत पोचतात. तर हे हार्ट जे असतं ते स्वतः भरून, कॅल्शियम इथे भरून येण्यासाठी 6 ते 8 आठवडे लागतात. याचा अर्थ काय, तर 6 ते 8 आठवडे ह्या जागी कुठलाही स्ट्रेस नाही यायला पाहिजे. तर मग याच्यासाठी कुठल्या कुठल्या गोष्टी तुम्ही अवॉइड केल्या पाहिजे? सगळ्यात पहिलं हेवी एक्सरसाइजेस. म्हणूनच आपण cardiac rehabilitation घेऊन आलो आहेत, ज्याच्यामध्ये ह्या जागेला जास्त त्रास न होता तुम्ही इतर हाताचे पायाचे व्यायाम करून तुमची fitnessची लेवल वाढवू शकाल. याच्यासाठी cardiac rehabilitation इम्पॉर्टंट आहे. तर मोर दॅन 10 पाऊंड्स म्हणजे 10 पाऊंडापेक्षा कुठलीही गोष्ट तुम्ही लिफ्ट करायची नाही. मग ती अशी लिफ्ट असू दे किंवा अशी लिफ्ट असू दे, जेणेकरून तुमच्या छातीच्या ह्या हाडावरती ताण येईल अशी गोष्ट तुम्ही करायची नाही आहे. ड्रायव्हिंग, बरेचदा पेशंटचा असा डाऊट असतो की मी आता ड्राईव्ह करू का, फोर व्हीलर ड्राईव्ह करू? तर टू व्हीलर तर तुम्हाला नाहीच राईड करायची आहे, पण फोर व्हीलर एक साधारण 6 आठवडे, टू व्हीलर आणि फोर व्हीलर 6 ते 8 आठवडे तुम्हाला ड्राईव्ह नाही करायची आहे. तर पॅसेंजर सीट म्हणजे ड्रायव्हरच्या बाजूला किंवा मागे तुम्ही बसू शकतात. सीट बेल्टचा 100% वापर करायचा आहे आणि थोडंसं मागे वाकून, म्हणजे मागे थोडंसं लीन होऊन कार सीट ही थोडीशी मागे इन्क्लाइन करून तुम्हाला झोपायचं आणि रेस्ट करायचं आहे. लेटर ऑन तुम्हाला त्याचीही गरज भासणार नाही, त्याच्यामुळे ते तुम्ही नाही केलं तरी चालेल. डोर, व्हॅक्यूम डोर्स असतात काही काही वेळेस मॉलमध्ये किंवा दुकानांमध्ये, तर ते हेवी डोर्स असतात, ते तुम्हाला पुश आणि पुल जोरात हाताने नाही करायचे, रादर तुम्हाला बॉडीचा सपोर्ट वापरायचा आहे. वाटल्यास तर खांद्याच्या ह्या भागाने तुम्ही त्या डोरला पुश करू शकतात आणि ओपनही करू शकतात, पण हाताचा आपल्याला जास्त वापर करून इथे छातीच्या ह्या मध्यभागी तुम्हाला त्रास करून घ्यायचा नाही. ओव्हरहेड लिफ्टिंग, बरेचदा असं होतं की घरगुती कामं करताना स्त्रियांचा बऱ्यापैकी हा डाऊट कॉमनली विचारणारा हा डाऊट असतो की मी काही घरगुती कामं केलं तर चालतील का? तर हो, अगदी बसल्या बसल्या कपड्याची घडी घाला किंवा बसल्या बसल्या थोडंसं भाजी निवडून घ्या. अगदी ॲक्टिव्ह कुकिंग तुम्हाला करायची नाही आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही पूर्ण 10-15 मिनिटांपेक्षा जास्त वेळ तुम्ही किचन प्लॅटफॉर्मच्या इथे उभं राहाल, खूप जास्त हीट तुमच्यावरती येते, अशी ही ॲक्टिव्हिटी तुम्हाला करायची नाही आहे. बसल्या बसल्या छोटी छोटी कामं तुम्ही करू शकतात, त्याच्यातही तुम्ही मेक शुअर की तुम्ही जास्त वाकून काम करत नाही, नाही तर इथे टाईटनेस, दडपण येण्याची शक्यता असते. ओव्हरहेड लिफ्टिंग म्हणजे माझ्या हाताच्या वरच्या लेवलपासून मी डब्बा उचलतीये किंवा डब्बा ठेवतीये किंवा अगदी छोटी गोष्ट मोठी गोष्ट आपण करतोय, तेही तुम्हाला अव्हॉइड करायचं आहे 6 ते 8 आठवडे ओपन हार्ट सर्जरीमध्ये. एका साईडला झोपणं, एका अंगावर झोपणं ही तुम्हाला अव्हॉइड करायचं आहे. मग ती राईट साईड असू दे किंवा लेफ्ट साईड असू दे, सरळ झोपणं उत्तम आहे. पोटावरती अजिबात झोपायचं नाही आहे. 6 ते 8 आठवड्यांनंतर तुम्ही एका साईडला झोपणं सुरू करू शकतात, तेही अगदी हळूहळू थोड्या थोड्या टायमाला. 10-15 मिनटं झोपलात, मग 10-15 मिनटं त्या कुशीवरती अँड सो ऑन. इव्हेंच्युअली तुम्ही कंटिन्यू केलं तरी चालेल, काही रेस्ट्रिक्शन नाही. एक्सरसाइजचा बऱ्याच पेशंटना डाऊट असतो की मी आधी cycling, jogging, walking, running, jumping, yoga, gym हे सगळं करायचं होतं, ते मी कधी स्टार्ट करू? तर 3 महिने तुम्हाला हे काहीच नाही करायचं आहे. वॉकिंग आणि सायकलिंग डेफिनेटली तुम्ही करू शकतात. वॉकिंग अगदी 2 आठवडे झाल्यानंतर तुम्ही घराच्या आजूबाजूला वॉकिंग सुरू करू शकतात. याच्यावरती डिटेल्ड व्हिडिओ पुढच्या सिरीजमध्ये येणार आहे. ॲक्टिव्हिटी म्हणजे exercise, वॉर्मअप एक्सरसाइजेस काय काय करायच्या, तर ह्या बाबतीमध्ये आपण सखोलतेने पुढच्या व्हिडिओमध्ये डेफिनेटली बोलूयात. स्टेशनरी बाईक ज्यांच्याकडे असेल, म्हणजे सायकलिंगची बाईक, जे सायकल, स्टेशनरी सायकल आपण त्याला सायकलिंग बाईक असं म्हणतो, म्हणजे जी हलत नाही, एका ठिकाणी असते, तर ती अशी तुम्ही स्टार्ट करू शकतात. 15 दिवसांनंतर अगदी 4-5 RPM च्या याच्या स्पीडने तुम्ही पुढे जाऊ शकतात. याच्या बाबतीतही वॉर्मअप एक्सरसाइजेस म्हणजे पुढच्याच व्हिडिओमध्ये मी जास्त तुम्हाला माहिती देणार आहे. डॉग वॉकिंग, पेशंटला बरेचदा हा पण एक डाऊट असतो की आता मी वॉकिंग तर करू शकतो, मी मग माझ्या कुत्र्याला घेऊन जाऊ शकतो का वॉकिंग करायला? तर तुम्ही जाऊ शकतात, पण जर डॉगलाच्या गळ्यात पट्टा असेल, लीश आपण त्याला म्हणतो, डॉग लीश वॉकिंग, ते अव्हॉइड करायचं. कारण की बरेचदा आपण पट्टा हातामध्ये धरतो आणि डॉग पुढे पुढे चालतोय, तर त्याच्याने तुमच्या हाताला किंवा इथे छातीला झटका बसण्याची शक्यता असते. तर ओपन डॉग वॉकिंग करू शकतात, डॉग लीश वॉकिंग तुम्ही नाही करू शकत. नेक्स्ट विचारला जाणारा प्रश्न जो असतो तो म्हणजे मी काम आता करायला सुरू करू का? Return to work, yes, तुम्ही करू शकतात आफ्टर 6 to 8 weeks. तुमचं काम हलकं असेल, समजा एका ठिकाणी बसून तुम्ही काम करत असाल तर तुम्ही ते काम 6 ते 8 आठवड्यानंतर तुम्ही जॉईन करू शकतात. ऑफकोर्स तुम्हाला स्वतः ड्राईव्ह करायचं नाही किंवा गाडी टू व्हीलर चालवायची नाही आहे, तर तुम्हाला सपोर्ट घ्यायचा आहे, कोणाची तरी हेल्प घ्यायची आहे. आणि एक 3 महिन्यानंतर तुम्ही कार ड्रायव्हिंग आणि टू व्हीलर ड्रायव्हिंग ही स्टार्ट करू शकतात. आणि जर तुमचं काम हेवी असेल, समजा तुम्ही खूप वेळ उभं राहतात किंवा फॅक्टरी फ्लोअरवरती खूप चालतात आणि वजनं उचलतात, तर तुम्हाला 3 ते 6 महिने याच्यासाठी थांबायचं आहे. 3 ते 6 महिने मी का म्हणाले, कारण की अगेन हेवी लिफ्टिंग ज्यांचं असतं त्याच्यासाठी आपल्याला बराचसा कार्डियक एन्ड्युरन्स आणि स्नायूंची ताकद परत डेव्हलप करावी लागते आणि त्यामुळे पूर्ण कंडिशनिंग जोपर्यंत बॉडीची होत नाही तोपर्यंत आपण अव्हॉइड करायला सांगतो.